करण्यात आले आहेत. जागतिक स्तरावरील सर्वोत्तम विद्यापीठांमध्ये विक्रमी चौपन्न उच्च शिक्षण संस्थांच्या समावेशामुळे भारतानं क्यू एस जागतिक विद्यापीठ क्रमवारीमध्ये नवा उच्चांक गाठला आहे. दोन हजार चौदामध्ये या क्रमवारीत केवळ अकरा विद्यापीठांचा समावेश होता. आता अकरा वर्षात यात पाच पट वाढ झाली आहे. यावर्षी भारतातील अठ्ठेचाळीस टक्के विद्यापीठांनी त्यांचं स्थान सुधारलं आहे. या क्रमवारीनुसार I I T Delhi ही भारतातली सर्वोत्कृष्ट शिक्षण संस्था ठरली आहे. दिल्ली I I टीनं एकशे सत्त्याण्णवाव्या स्थानावरून जागतिक स्तरावर एकशे तेविसाव्या स्थानावर नेत्रदीपक झेप घेतली आहे. गेल्या दशकात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं नव्या शैक्षणिक धोरणासह सुरू केलेल्या परिवर्तनकारी शैक्षणिक सुधारणांचं हे प्रतीक मानलं जात आहे. जी ट्वेंटी देशांमध्ये भारत ही सर्वात वेगानं वाढणारी शिक्षण व्यवस्था आहे आणि अमेरिका, ब्रिटन आणि चीननंतर चौथ्या क्रमांकावर आहे. गेल्या दशकात तीनशे नव्वद टक्के वाढीसह भारत क्यू एस जागतिक विद्यापीठ क्रमवारीत सर्वात वेगानं वाढणारा जी ट्वेंटी देश म्हणून उदयास आला आहे. भारताच्या शैक्षणिक व्यवस्थेवरील वाढत्या जागतिक विश्वासाचं आणि नवं शिक्षण धोरण आणि गुणवत्ता, संशोधन, नवोन्मेष आणि आंतरराष्ट्रीय सहकार्याला प्रोत्साहन देणाऱ्या सुधारणांमुळे निर्माण झालेले परिणाम या क्रमवारीतून प्रतिबिंबित झाले आहेत. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.